आळंदीतील वैभवी श्रीराम मंदिर येथील आवेकर भावे रामचंद्र संस्थान विश्वस्त न्यासाच्या विश्वस्तपदी सामाजिक कार्यकर्ते, मार्गदर्शक, आळंदी जनहित फाउंडेशन आणि पत्रकार अर्जुन मेंदरकर यांची नियुक्ती झाल्याबद्दल संकुळ साळी समाज ज्ञातीगृह येथील सभागृहात आळंदी ग्रामस्थ, विविध सेवाभावी संस्था पदाधिकारी यांच्या वतीने नियुक्तीनिमित्त सत्कार जय श्रीराम हरिनाम जयघोषात करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ नगरसेवक, विरोधी पक्ष गटनेते डी. भोसले पाटील, संकुळ साळी ज्ञातीगृह विश्वस्त खजिनदार मनोहर दिवाणे, उपाध्यक्ष अमित उगले, माजी उपनगराध्यक्ष सागर भोसले, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर रायकर, शिक्षण मंडळ आळंदी नगर परिषद माजी सभापती श्रीधर कुऱ्हाडे पाटील, भीमाजी गुंडरे पाटील, रयत क्रांती संघटनेचे राज्य प्रवक्ते गजानन गांडेकर, रोहिदास कदम, माऊली उर्फ गुंडरे पाटील, कीर्तनकार तुकाराम महाराज तांजणे, दिलीप महाराज ठाकरे, विश्वकर्मा महाराज पांचाळ, कल्याण महाराज कल्याणकर, मनसेचे तुषार नेटके, आळंदी जनहित फाउंडेशनचे रामदास दाभाडे, कृष्णाजी डहाके, दत्तात्रय डफळे, भाजपाचे नेते मंडू इत्यादी उपस्थित होते.